Gondia जिल्हा पोलीस दल, HDFC bank Gondia यांच्या संयुक्त विद्यमानं संविधान दिवस निमित्त तसेच मुंबई शहर येथे आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी, अंमलदार, निष्पाप नागरिक आणि विदेशी नागरिक यांच्या स्मृतीप्रित्यर्थ लोककल्याण कार्यास सहकार्य करण्याकरता पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या सहकार्यानं पोलीस स्टेशन आमगाव येथे रक्तदान शिबीर संपन्न झालं असून यामध्ये आमगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस पाटील यांनी रक्तदान करण्यात सहभाग घेतला असून गोंदिया जिल्हा शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेंद्र नायडू यांच्या पुढाकारानं युवा सेनाचे अनेक युवकांनी रक्तदान केले. त्याचप्रमाणे बजरंग दलाचे बालाराम व्यास आणि भाजपाचे नरेंद्र वाजपेयी यांच्यासुद्धा पुढाकारानं अनेक युवकांनी रक्तदान केलं असून एकूण 80 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. यावेळी पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, रक्तदाता आणि नागरिक उपस्थित होते.
पोलीस स्टेशन आमगाव येथे गोंदिया जिल्हा पोलीस दल आणि HDFC bank यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. हे रक्तदान शिबिर माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा साहेब आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. या रक्तदान शिबिराकरिता राजकीय सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेले आमगाव येथील सुरेंद्र नायडू, बाळाराम व्यास आणि नरेंद्र वाजपेयी यांनी भरघोस मदत केली आहे आणि मोलाचे सहकार्य केलेले आहे आणि जास्तीत जास्त रक्तदाता यांना रक्तदान करण्याकरता प्रयुक्त केलेले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये पोलीस स्टेशन आमगाव येथील अधिकारी आणि अंमलदार यांनीही रक्तदान केलेले आहे. रक्तदान शिबिरामध्ये आतापर्यंत 54 रक्तदाता यांनी रक्तदान केलेले आहे. अजून रक्तदान शिबिर चालू आहे.
प्रतिनिधी राधाकिसन सुठे, NTV news Marathi, Gondia.